नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याला जर डायबिटीज असेल, ज्याला आपण साखर रोग म्हणतो, मधुमेह म्हणतो, तर हे असणाऱ्या रुग्णांनी आहार, व्यायाम आणि जीवनशैली यामध्ये काही महत्त्वाची पथ्ये पाळल्यास रक्तातील साखरेवर आपल्याला नियंत्रण ठेवता येते. मी काही इथे तथ्य तुम्हाला या आहाराचे सांगतोय आणि पथ्य मी काही आहारामधील पथ्य इथे तुम्हाला सांगतो आहे. बघा, साखर कमी करणं खूप आवश्यक आहे. आपल्या शरीरामध्ये साखर वाढलेली असेल तर आपण साखर खाणं टाळलं पाहिजे. गोड पेये असतील, मिठाया असतील, केक्स असेल किंवा पेस्ट्रीज असेल, हे आपण टाळलं पाहिजे. त्यानंतर संपूर्ण धान्य जे आहे, ज्याला आपण होल ग्रेन्स म्हणतो, ज्या या यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी आहे, ओट्स आहे, ब्राऊन राईस आहे, यांचा समावेश आपण आहारामध्ये केला पाहिजे. या सर्वांना आपण संपूर्ण धान्य म्हणतो. त्यानंतर कमी जी आय असलेले अन्न, ज्याला आपण ग्लिसेमिक इंडेक्स म्हणतो, जसं की राजमा आहे, चना आहे, मूग आहेत किंवा भरड धान्य आहेत, हे आपण खाल्लं पाहिजे, ज्याला आपण जी आय असलेले अन्नसुद्धा म्हणतो. त्यानंतर ताज्या भाज्या आणि फळे, जसं की पालक आहे, कोबी आहे, भेंडी आहे, गाजर आहे, संत्र असेल, सफरचंद असेल, तर यामध्ये फक्त तुम्ही अतिगोड फळं टाळा, जसे की केळी असतील, आंबा असेल, हे फळं आपण टाळले पाहिजे, हे पथ्य आपण ठेवलं पाहिजे. त्यानंतर आहे प्रथिनयुक्त आहार. यामध्ये तूर डाळ येते, मूग डाळ येते, अंडी आहे, शक्य असल्यास खाणारे असले तुम्ही तर अंडी सुद्धा आपण खाल्ले पाहिजे. टोफू आहे, लो फॅट दूध असेल तर हे आपण आहारामध्ये घेतलं पाहिजे. त्यानंतर तूप व तेलाचे प्रमाण मर्यादित ठेवणं खूप गरजेचं आहे. तिळाचं तेल योग्य प्रमाणात आपण वापरलं पाहिजे, एकच एक तेल आपण वापरू नये. तिळाचं तेल आपल्यासाठी खूप चांगलं आहे. कोल्ह्याचं तेल असेल हेही वापरलं वापरलं तरी चालेल. त्यानंतर आहे नियमित वेळेमध्ये जेवण. डायबिटीज पेशंट जो आहे त्याला नियमित वेळेमध्ये जेवण असणं खूप गरजेचं आहे. भूक लागली की खाण्याऐवजी ठराविक वेळा आपण त्याच्या ठेवल्या पाहिजे. म्हणजे निश्चित वेळ जर आपल्या शरीराला आपण दिली जेवणाची तर आपली डायबिटीज जी आहे ते कमी होऊ शकते. बघा, त्यानंतरचा दुसरा पथ्यामध्ये भाग येतो तो म्हणजे व्यायाम आणि जीवनशैली. दररोज किमान तीस मिनिटं चालणं खूप आवश्यक आहे. आपण जर घरामध्येच राहिलो तर डायबिटीजचं प्रमाण वाढेल, परंतु आपण तीस मिनिटं कुठेतरी चालणं किंवा व्यायाम करणं खूप आवश्यक आहे. योग्य प्राणायाम जर आपण केला, योग केले, विशेषतः कपालभाती असेल, त्यानंतर अनुलोम विलोम असेल, हे आपण केलं पाहिजे. त्यानंतर तणाव नियंत्रण ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तणावामुळे साखरेवर परिणाम होतो. आपल्याला जर टेन्शन असलं तर साखर साखरेचं जे शरीरातील प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. म्हणून ध्यान किंवा छंद आपण जोपासले पाहिजे, जेणेकरून आपला जो तणाव आहे तो आपण कमी करू शकू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप. सात ते आठ तास झोप तुमची आवश्यक आहे.
धूम्रपान आपण टाळलं पाहिजे, मद्यपान टाळलं पाहिजे. ह्या गोष्टी नियमितपणे आपण केल्या पाहिजे. त्यानंतर आहे नियमित तपासणी. डॉक्टरकडे जाऊन आपण दर पंधरा दिवसांनी रक्तातील साखर, ज्याला आपण एफ बी एस किंवा पी पी बी एस म्हणतो, ह्या तपासण्या करणं खूप गरजेचं आहे की आपल्या साखरेतील शरीरामध्ये जे साखर आहे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. दर तीन महिन्यांनी H B A one C test करून साखरेचा जो सरासरी स्तर आहे तो आपण पाहिला पाहिजे की सरासरी साखर आपल्या शरीरामध्ये किती राहत आहे. रोज कमी जास्त होईल, परंतु तीन महिन्यांनी ह्याची जी लेवल आहे, ज्याला आपण सरासरी म्हणतो, ती कि कशी आहे, त्याचा स्तर कसा आहे हे पाहणं खूप गरजेचं असते. दरवर्षी डोळ्यांची आपण तपासणी केली पाहिजे. जे साखर रोगी आहे, डायबिटीज आहे ज्यांना, त्यांचा डोळ्यांचा प्रॉब्लेम असतो, पायांमध्ये सूज येते कधी कधी, मूत्राची आपण तपासणी केली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ह्या गोष्टी इथे करणं खूप गरजेचं आहे. आता मी काही इथे तुम्हाला म्हणजे गोष्टी सांगतोय ज्याला आपण साप्ताहिक डाएट चार्ट म्हणतो. म्हणजे सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपण काय काय केलं पाहिजे, हा डाएट जो चार्ट आहे तो मी तयार केलेला आहे. बघा, सकाळी सात वाजता उठल्यावर आपण काय केलं पाहिजे तर कोमट पाणी पिलं पाहिजे. त्यानंतर पाच ते सहा जे मेथी आपण भिजवलेली असेल रात्रभर, ती आपण सकाळी चघळून खाल्ली पाहिजे. आठ वाजता आपण नाश्ता केला पाहिजे. कशाचा करायचा नाश्ता, तर उपमा असेल, ताजे टोमॅटो असतील, पोहा असेल, कांदा घालून, मल्टीग्रेन चपात्या असतील, दही असेल, मूग डाळ रेहडी असतील, ओट्स असेल, इडली असेल, टोस्ट असतील, टोफू असेल, उकडलेले अंडे असतील, है ना. तर ह्या गोष्टी आपण, हे पदार्थ आपण नाश्त्यामध्ये घेतले पाहिजे. त्यानंतर अकरा वाजता तुम्ही मधले खाणे खाल्लं पाहिजे, जसं की एक सफरचंद आहे, एखादं संत्रा आहे, चार पाच बदाम असतील आणि दोन अर्जुन अंजीर असतील, तर हे आपण घेतले पाहिजे. याला आपण अकरा वाजताचं मधलं खाणंसुद्धा म्हणू शकतो. आता एक वाजता आपण दुपारचे जेवण जर करायचं असलं तर त्यामध्ये आपण दोन चपात्या, ज्वारीच्या असतील, नाचणीच्या असतील किंवा गव्हाच्या असतील, तर त्या चपात्या आपण खाल्ल्या पाहिजे. भाजी आपण शक्यतोवर फायबरयुक्त वापरली पाहिजे. कोशिंबीर असेल, मूग डाळ असेल, तूर डाळ असेल, लोणचं आपण कमी खाल्लं पाहिजे. त्यानंतर चार वाजता जे स्नॅक्स खाणं म्हणतो आपण, मधले जेवणही त्याला आपण म्हणू शकतो, तर भिजलेले चणे आहेत, उकडलेले मूग आहेत, ग्रीन टी किंवा लिंबू पाणी आपण साखरेविना घेतलं पाहिजे. हे चार वाजताचं. त्यानंतर सात वाजता आपण रात्रीचे जेवण ज्याला म्हणतो आपण, तर त्यामध्ये दोन चपात्या, भाजी, सूप असेल किंवा मुगाची खिचडी असेल, दही असेल किंवा भिजवलेला मूग असेल, राजमा असेल, टोफू असेल, हे आपण घेतलं पाहिजे. नऊ वाजता आपण झोपण्यापूर्वी काय केलं पाहिजे तर एक कप कोमट लो फॅट दूध आपण साखरेविना वापरलं पाहिजे, घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे हा डाएट चार्ट जो आहे तो इथे मी तुम्हाला सांगितलेला आहे. याप्रमाणे आपण करून बघा. हे सर्व घरगुती उपाय आहेत.
महत्त्वाच्या काही सूचना मी इथे तुम्हाला देऊ इच्छितो. त्यामध्ये दररोज आपण दोन ते तीन लिटर पाणी प्यायला पाहिजे. फळं जे आहेत ते दुपारपूर्वी आपण खाल्ले पाहिजे. साखर असेल, बिस्किट असेल, मैद्याचे पदार्थ, गोड पाणी हे आपण टाळलं पाहिजे. प्रत्येक दोन ते तीन तासांनी काहीतरी हलकं खा, म्हणजे जास्त वेळ उपाशी राहू नका. आठवड्यातून एकदा चुकले तरी पुन्हा आपण ते करणं खूप गरजेचं आहे. एखादा आठवडा आपल्याच्याने ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर आपण पुन्हा तो जो डाएट चार्ट आहे तो सुरू केला पाहिजे. तर आता जो डाएट चार्ट आहे तो आपण बघितला, त्यानंतर पथ्य काही बघितले आपण, ते करून बघा. डायबिटीज पेशंट जो असेल त्याच्या शरीरातील साखरेचं जे प्रमाण आहे ते निश्चितच या प्लॅननी, या डाएट प्लॅननी कमी होऊन जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.